नमस्कार, मी News 24 प्रतिनिधी विनोद शिंगे. आज आपण आलो आहे कुंभोज इथं. आज कुंभोज इथे ध्वजारोहणासाठी राष्ट्रीय गिर्यारोहक कळसुबाई शिखरजीनं कमी वेळेत पार केलं. ती नेजगावची सुकन्या अन्वी चेतन घाटगे आज आपल्यासमवेत आहेत. अन्वीच्या हस्ते आज इथलं ध्वजारोहण होणार आहे. अन्वीच्या स्वागतासाठी ओम पब्लिक स्कूलचे सर्व पदाधिकारी, चेअरमन हे सर्व पदाधिकारी ते उपस्थित आहेत. त्यासमेत अन्वीचे आई वडील हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अन्वीचं इथं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. विद्यार्थ्यांचा जल्लोष पाहता अन्वीच्या स्वागतासाठी संपूर्ण कुंभोज नगरी, त्याच पद्धतीने ओम पब्लिक स्कूलचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित असलेलं दिसत आहे. या अन्वीचं ओम पब्लिक स्कूलच्या वतीनं भव्य असं स्वागत केलं जात आहे. अन्वी चेतन घाटगेचं गिर्यारोहक, ज्या अन्वीनं आज तगायत ग्रीनिज बुकमध्ये अनेक रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत, अशा छोट्याशा अन्वीचं तर स्वागत होत आहे. अन्वी, बोला.
ज्यावेळी मी जरवले घरी आले, त्यावेळी घरात मोठी प्रतिमा आहे. त्याला जे चालायचं वय नव्हतं, लागायचं वय होतं. त्यावेळी मी उभारले आणि त्या प्रतिमेला हात ठेवायला गेले आणि मी लहानपणी आहे की शिवबा माझं बाळ.
शिवाजी राजांचा आपण एक श्लोक जोरात म्हणता, तो म्हणून दाखवाल का?
हो. आस्ते कदम, आस्ते कदम, गणापती, भूपती, प्रजापती, सुवर्णलोक श्रीपती, असदा जागृत, रायलंकार वंदित, क्षत्रिय श्रीमंत, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.